Pune शहरातील वाढती गुन्हेगारी हा कळीचा मुद्दा असताना गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना देण्यात आलेली उमेदवारी या मुद्द्यावरनं pune शहरातील राजकारण खूपच तापलेलं आहे. सर्व स्तरातून आरोप प्रत्यारोप होत असताना सामान्य जनतेला, सामान्य पुणेकरांना याविषयी काय वाटतंय हे जाणून घेऊया आपण Janmat Newsच्या माध्यमातून.
Pune महानगरपालिका निवडणुकीत गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या इच्छुकांना उमेदवारी दिल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राजकीय पक्षांना थेट इशारा देत स्वच्छ आणि पारदर्शक राजकारणाची मागणी केली आहे. दरम्यान गुन्हेगारांना उमेदवारी न देता जास्तीत जास्त युवकांना उमेदवारी देण्याची स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे शिवसेना eknath shinde गटाचं पुणेकरांकडून कौतुक होत आहे. राजकारणात गुन्हेगारीकरण वाढतंय का? पुणेकरांचा हा रोष निवडणुकीचं चित्र पालटणार का? हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
असा उमेदवार हवा जो सुशिक्षित असेल, जो तळागाळापर्यंत प्रत्येक नागरिकाची जी काही विवंचना असेल ते समजून घेईल आणि तो किंवा ती हे युवा असतील, जेणेकरून नुसतं पक्षाचंच नाही तर शहराचा पण विकास होईल. त्यामुळे नागरिक म्हणून मी विनंती करते सर्वांना, अशा पक्षाला मत द्या ज्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेल्या उमेदवारांना तिकीटं दिली. धन्यवाद.
असं पर्याय तुमच्या तुमच्यासमोर असं कुठला पर्याय आहे का?
त्या मनाने मला असं वाटतं शिंदे साहेबांनी जर त्यांचे उमेदवार बघितले आपण तर त्यांना कुठलंही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे, सगळे शिक्षित आहेत. त्यामुळे मला असं वाटतं हा पाठिंबा त्यांना द्यायला हरकत नाही.
आता मी एक सामान्य नागरिक म्हणून हा विचार करेल की म्हणजे की पुण्यामध्ये आता सातत्याने गुन्हेगारी हा प्रकार वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी आपण त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आता आपल्या महानगरपालिकेची निवडणूक येत आहे, तर त्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी मिळून आता प्रत्येकजण निवडणुकीला उभे राहिलेले प्रत्येक अपक्ष आहेत, बरेच प्रकारचे आहेत, तर त्याप्रमाणे आपण योग्य उमेदवार निवडून देऊन आपल्या पुण्यातील न-, गुन्हेगारी हा प्रकार कमी झाला पाहिजे, अशा प्रकारे आपण जास्तीत जास्त फोकस केले पाहिजे. त्यामुळे आता या-, एवढ्या यादीतून प्रत्येक यादीमध्ये आपण पाहत आहे किती प्रकारचे उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, तर त्यातून आपल्याला कुठल्या यादीमध्ये सगळ्यात कमी म्हणजे चांगल्या प्रकारची गुन्हेगारी कमी करण्याकडे आपलं लक्ष वेधित करणारा जो आहे पक्ष, तर मग असं मला तरी शिवसेनेचा वाटत होता. तर त्यामुळे मला असं वाटतं की शिवसेनेच्या यादीमध्ये कमी प्रमाणामध्ये आहेत, म्हणजे नाही का चांगली लोकं आहेत की ती गुन्हेगारी कमी करू शकतात, तर त्या प्रकारे आपण त्याला सामोरे जाऊन योग्य तो निवडणुकीत आपण योग्य उमेदवार निवडून आणावा, हीच मला तरी वाटते.
अ, राजकारणात आता सध्या बघितलं गेलं तर सर्व पक्ष हे गुन्हेगारी वर्गाचा झालेला आहे. त्यातल्या त्यात आपण विचार केला तर शिंदे गट एक चांगल्या प्रवृत्तीचा पक्ष राहिला आहे.
शिंदे गटातील बघता बघता उमेदवार जे आहेत ते चांगल्या वृत्तीचे लोक आहेत.
तर ज्या प्रकारच्या बातम्या आजकाल आपण सर्रास बघायला मिळतात, गुंडेगा गुंडगारी गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे काही गदारोळ होत आहेत, ज्या काही समस्या निर्माण होत आहेत, स्त्रियांचे छळ होत आहेत, रेप, बलात्कार ह्या गोष्टी घडत आहेत, त्याचबरोबर लँड माफिया सुद्धा, खंडणी मोठ्या मोठ्या लेवलमध्ये हे प्रकार आपल्याला सर्रास बातम्यांमध्ये बघायला मिळत आहेत. तर मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण एखादा प्रतिनिधी निवडून देतो त्यावेळेस त्याची जबाबदारी बनते की ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसवण्याची. तर असं असताना ज्याप्रमाणे उमेदवारी घोषित करण्यात येते तर प्रत्येक पक्षाने आपला उमेदवार त्या लेवलचा, त्या कॅपेबल आहेत का ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीला किंवा जे काही क्राईम घडत आहेत, छळ होत आहेत त्याला तो आळा घालू शकतो का, ही कॅपॅसिटी त्याच्यात असली पाहिजे. त्याचबरोबर आपण जसं बघत आहोत तर गुन्हेगारी याच्यामध्ये आपण पक्षांमधून बघितलं गेलंय की काही उमेदवार असे आहेत की जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून सुद्धा बरेच त्यांच्यावर केसेस लादलेले असताना, चालू असताना सुद्धा अशा उमेदवारांना तिकीट दिले गेलेले आहेत. तर प्रश्न हा निर्माण होतो, म्हणजे मलाच नाही तर सर्वसामान्य जनतेला सर्वांना सुद्धा हा प्रश्न निर्माण व्हायलाच हवा की असे उमेदवार किती समाजाला पुढे नेण्यासाठी मदत करू शकतात किंवा समाजामध्ये कोणत्या प्रकारचा ते बदल घडवून आणू शकतात. आपण जर या प्रवृत्तीच्या लोकांना जर तिकीट्स दिले किंवा उमेदवार म्हणून घोषित केल्यानंतर ते एका लीडर म्हणून जर पुढे येत असतील तर पुढे आपल्या पुण्याचंच काय, आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं भवितव्य काय असू शकतं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मला असं वाटतं की काही पक्षांनी काही निर्णय जे घेतलेले आहेत उमेदवारांबद्दल, तर युवा जे कार्यकर्ते आहेत, युवा नेते आहेत, अशा मुलांना, जशी शिवसेना आहे त्यांनी मोस्टली तरुणांना पुढे आणण्यासाठी मदत केलेली आहे, तरुणांना त्यांनी जास्तीत जास्त उमेदवारी दिलेली आहेत. तर मला असं वाटतं की आपल्या देशाचं राजकारण जर तरुण पिढीच्या हातात असेल तर ते अजूनही खूप वरच्या लेवलला जाऊ शकतं आणि जे सक्षम असे युवा कार्यकर्ते आहेत, युवा उमेदवार आहेत, अशांना जर आपण निवडून आणलं तर समाजामध्ये खरोखरच एक आमूलाग्र बदल घडू शकतो.
लोकांनी election चा बाजारच उठवलेला आहे सगळा. बघल ज्या ज्या त्या गल्लीमध्ये बघल तो राजकारणी आज उभा राहिलेला आहे. ना त्याला शिक्षण आहे, ना त्याला त्या मा- विषयाची काही माहिती आहे, तरी फक्त पक्षासाठी, पैशासाठी, त्यांनी सत्तेसाठी तो उभा राहिलेला आहे. एवढंच चालू आहे बस आपल्या इथे. तेच काय त्यांना त्या मा- ज्या गोष्टीसाठी ते काम करतात, त्या समाजासाठी त्यांना म्हणजे बनवलं होतं राजकारण हे आपल्या पूर्वजांनी किंवा ज्या लोकांनी ते घडवलंय त्यांनी आपल्या समाज कल्याणासाठी बनवलं होतं. पण लोकांनी आज फक्त स्वतःच्या अ, हितासाठी त्यांना वापरतात ते, स्वार्थासाठी, म्हणजे पैसे कमवणं किंवा अजून काही सत्ता दाखवणं, वर्चस्व दाखवणं, याच्यासाठी त्यांनी चालू केलंय आत्ताचं नियोजन. म्हणजे लोक असे उभं राहतात आता, कोणी समाज कल्याणासाठी उभं राहत नाहीये. आजकाल जर तुम्ही बघाल तर जे असे मोठे मोठे, आता नाव नाही घेतायत, पण जे गुन्हेगार आहेत मोठे मोठे, ते सुद्धा आता राजकारणात उतरलेले आहेत. फक्त पैशांच्या आणि त्यांच्या जे भीती असते त्या जोरावर ते उतरलेले आहेत. त्यांना काही त्या गोष्टीचं माहित पण नाही, तरी म्हणजे ते एज्युकेटेड नाहीयेत किंवा त्या गोष्टीसाठी पात्र नाहीयेत, तरी पण ते आज त्या गोष्टीसाठी उभा राहिलेले आहेत.
Pune महानगरपालिकेच्या जर आता तुम्ही निवडणुका बघाल, त्याच्यामध्ये नव्वद टक्के जे पक्ष आहेत बाकीचे ते सगळे गुन्हेगारी पार्श्वभूमीतला बिलॉंग करतात, म्हणजे त्या पात्रातून येतात ते. पण आपला शिवसेना फक्त हा एकमेव असा पक्ष आहे जो बाळासाहेबांचे आहे किंवा आनंद दिघेंचे आहे किंवा शिंदे साहेबांचे आहे. ती एकमेव पक्ष जो समाज कल्याणासाठी आजवर काम करत आलेला आहे आणि इथून पुढे तो काम करत राहतोय.